अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आलेलो आहे आम्ही सासुरे येथे. तर बघा, ही द्राक्षाची बाग वर्ष झालं लावलेली आहे. तर बघा, ह्याला फळ किती लागलेलं आहे. तर हे आवारे ताई ह्यांच्या शेतामध्ये आहे. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. बघा, ही तोडायलेले आहेत घड. हे काही त्यांच्या मुली आहेत, ही आमच्या दोन नाती आहेत. हे काही आज ही शेतामध्ये मैत्रिणीच्या द्राक्षे खायला आलेले आहेत. तर ही मैत्रीण आहे, ही क्लासमेट आहेत ह्या सगळ्या. बघा, ही द्राक्षे खायलेली नात आहे माझी, दाखवायली. हे का खूप घड आलेले आहे ती दिव्य भव्य असं, म्हणजे खूपच खूप छान. हे असे घडच्या घड तोडत आहेत. बघा, ही द्राक्षे खूप असं मस्त.
आजी.
पिकले काढलेले आहेत आता. हे काही पुडी सगळे विकण्यासाठी खूप लांब लांब विक्रीसाठी ही द्राक्षेची टेम्पो जात आहेत. हे काही द्राक्षे हे कामगार लोक आहेत असे आणि पुणे, मुंबई खूप खूप लांबपर्यंत ही द्राक्षे जातात. बघा, ही द्राक्षाची बघा खूप अशी म्हणजे पेट्या. खूप पाहण्यासारखे आहेत.
हात इकडं बघ.
बघा.
बघा, छोटासा प्रयत्न केलेला आहे बाग दाखवण्याचा द्राक्षाची. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Happy Republic Day.
नमस्कार.
आज रिपब्लिक डे आजी माहित नाही. अगं, आज मोबाईल ग.